गायकवाड, प्रहार जनशक्ती पक्ष तालुका अध्यक्ष फुलंब्री. मी सर्वप्रथम जिल्हा परिषद सीईओ यांचा जाहीर निषेध करतो, कारण की भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी घर घर जीवन मिशन घातलेलं आहे. कोटी रुपये या शासनाने गोरगरीब जनतेला स्वच्छ पाणी मिळावं यासाठी कोटी रुपये खर्च करून सुद्धा इथले कॉन्ट्रॅक्टदार गेल्या 2 ते 3 वर्षापासून पाईपलाईन मंजूर असून या पाईपलाईन कुठलंही त्या कॉन्ट्रॅक्टदारनी काम केलं नाही. अशा कॉन्ट्रॅक्टदारवर या जिल्हा परिषद सीईओ साहेबांनी गुन्हे दाखल करायला पाहिजे. अशा कॉन्ट्रॅक्टरला काळ्या लिस्टमध्ये टाकलं पाहिजे, कारण की त्या नाथनगरमध्ये माझा गोरगरीब माय मावल्या हापशीवरून पाणी 2 ते 3 वर्षांना हापसून पाणी देत आहे. त्याला बारीक बारीक मुलं त्या हापशीच्या पाण्याने सुद्धा त्यांची प्रकृती बिमार पडते, त्यांना ताप येते, त्यांना थंडी वाजते. याचे जिम्मेदार उद्या कोण राहील? कारण की अनेक गेल्या वर्षापासून हा नाथनगरचा प्रश्न आहे. तरी मी इकडून शिवसाहेबांना चेतावनी देतो, 8 ते 10 दिवसामध्ये जर तुम्ही हा पाण्याचा प्रश्न जर मिटला नाही तर आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये येऊन ते पूर्ण खराब पाणी फेकल्याशिवाय नाथनगर मधले महिला मंडळ थांबणार नाही. हे बघा तुम्ही, असं पाणी आमच्या गोरगरीब माय बापाला प्यावं लागतं. तुम्ही सामान्य माणसाचं जगणं मान्य केलं का नाही हे आम्हाला सांगा. इलेक्शन आलं तर मोठे मोठे तुम्ही गोष्टी करता. जल स्वच्छ मिशनचे अनेक कॉन्ट्रॅक्टदार तुम्ही कॉन्ट्रॅक्टदार लाल केले, पण या कॉन्ट्रॅक्टदारला जर तुम्ही पाठीमाग घातलं शिवसाहेब तर तुम्ही याद राखा, प्रहार संघटनेस तुमची गाठ आहे. तुमच्या खुर्चीला सुद्धा काय शिवल्याशिवाय या महिला मंडळ हार आणि तुमच्या खुर्चीला चपलीचा हार घातल्याशिवाय आम्ही प्रहार संघटना शांत बसणे एवढं सांगतो आणि थांबतो.
तुम्ही शिवसाहेबांची भेट घेतली, शिवसाहेबांनी काय आश्वासन दिलं?
शिवसाहेबांनी सांगितले 8 ते 10 दिवस मध्ये आम्ही तुमचं काम करू, पण मला तर असं वाटतं ही इडून तिडून शिवसाहेबाची असो कॉन्ट्रॅक्टदारची असो ही साखळी आहे, याच्यामध्ये अनेक 20 ते 30 लाखाचा भ्रष्टाचार या कॉन्ट्रॅक्टदारने या जिल्हा परिषदेने केलेला आहे. याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे, कारण की ज्यावेळेस इलेक्शन येतं गावागावाचे आमदार सांगता जल मिशन नरेंद्रभाई मोदींना दिलं. भारताचे पंतप्रधानांचं स्वप्न होतं की एकही महिला डोक्यावर भांडे घेऊ नये, तिच्या घरामध्ये पाणी घालण्याचं स्वप्न हे पंतप्रधान साहेबाचं होतं. पण पंतप्रधान साहेबाला माहित नाही आपले असे भ्रष्ट अधिकारी भ्रष्ट आमदार या तालुक्यामध्ये आहे. तर मी सन्मान्य PM साहेबांना विनंती करतो की हा प्रश्न आमचा 8 ते 10 दिवसामध्ये सोडावा अशी तुम्हाला मी इकडून विनंती करतो.
तुमच्या परिसरामध्ये जे पाण्याच्या पाईपलाईनचं काम तर चालू झालेलं होतं ना?
हो, आमचं काम चालू झालं होतं, पण कॉन्ट्रॅक्टदारने कुठलंही काम केलं नाही. नुसतं बिल उकळण्याचे काम हे कॉन्ट्रॅक्टदारने केलं आहे.
किती बिल होतं तुमचं?
बिल 1.5 ते 2 कोटी रुपये बिल होतं. पूर्ण काम त्यांनी फायनल जिल्हा परिषद दाखवलेलं आहे, पण आतापर्यंत एकही नळाला सुद्धा पाणी आलं नाही. 1.25 कोटी रुपये उचलून घेतले, पण एकही नळाला शुद्ध पाणी आज आमच्या महिलाला भेटत नाही.
मग MIDC जवळ आहे, मग लोक
MIDC connection आहे ना.
MIDC मधूनच कनेक्शन त्यांनी दिलेलं आहे, पण भ्रष्टाचार करताय ना.
तुमचे घाण पाण्याची पाईपलाईन रेंगाळण्याचं कारण काय? तुम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली की नाही?
या अव्वल सुद्धा आम्ही 3, 4, 5 वेळेस अधिकाऱ्याशी संबंधित भेटा घेतल्या. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही त्याला सांगतो, असं करतो. पण शिवसाहेब, मी तुम्हाला एवढं सांगतो, हा कॉन्ट्रॅक्ट जर ऐकत नाही त्याला काळ्या लिस्ट मध्ये तुम्ही टाका, याचा कॉन्ट्रॅक्ट काढून दुसऱ्या माणसाला द्या.
सध्या कोणाकडे कॉन्ट्रॅक्ट?
कोणाकडे?
राठोडे निलेश.
तर तुम्ही अशा प्रकारची तक्रार सीओ साहेबांना दिलेली आहे का?
चव्हाण, निलेश चव्हाण.
हो, पहिले सुद्धा दिली.
याचे ते का हा म्हणतो, तिकडे गेला की नाही म्हणतो.
प्रत्येक वेळेस इथं येऊन आश्वासन दिलं जातं की पाणी येईल, 8 दिवसात येईल, 10 दिवसात येईल. प्रत्येक वेळेस आमच्या शाळेतून मुली आल्यावर अभ्यास नाही आमच्या मुलीला. प्रत्येक वेळेस मुलीला भांडं घेऊन पाण्याला धाडावं लागतं आम्हाला. आमच्या मुलींना अभ्यास काही नाहीये. आम्हाला शेतात जावं लागतं दररोज एकाच्या नाहीतर एकाच्या शेतात, तिथून येऊन पाणी आणायचं, स्वयंपाक करायचा. आमच्या मुलींना अभ्यास नाही पण पाण्याची जास्त हे. आमच्या मुली शिकल्याने असं आम्हाला अपेक्षा नाही का? प्रत्येकाला जशी कोणी का असताना अपेक्षा आहे तशी पण आमच्या मुलींची आम्हाला अपेक्षा आहे ना, त्या शिकावं म्हणून. पण आम्हाला फक्त सांगावं लागतं, बाई पाणी आणून ठेव मी घरी येईपर्यंत.
आता सध्या कशाच पाणी पिता?
हापशीचं पाणी पितोय, असं पाणी आहे. कोणी पिऊ शकता असं पाणी? नाही, कोणातरी पिऊन दाखवा असं पाणी की आम्ही असं पितो बाबा.
सुंदर दिसन तुम्ही म्हणसान, इथं कशाचीच परिस्थिती नाही. आणि पाहायला गेलं तर आम्ही गरीब लोक अशी मरतात बिगर पाण्याचे, कोणी आमची दाखल पण घेत नाही. आम्ही काय करायला पाहिजे? माझ्या नाती लहान लहान आहे, ते पण पाणी आणू शकत्या. पाणी आणायला लागले त्यांचं डोकं दुखतं, शाळेमध्ये गेल्या का चक्कर येऊन पडत्या. कोणी पण म्हणत नाही यांचं काय दुखतं काय नाही. म्हणून आम्ही काय करायला पाहिजे? हे पाणी प्यायला पाहिजे इतकं गंध पाणी? कोणीच आमची दाखल घेत नाही पाण्याची. किती वेळा आलो आम्ही इथं, 2-4 वेळेस आलो आम्ही. अजून काय करायला पाहिजे? हा
अरे थांब.
असं.
राहणार नाथनगर. आमच्या गावामध्ये पाण्याची खूप दैन आहे. पाणी नाही आम्हाला प्यायला. आमच्या बोरला असं खराब पाणी येतं. आमचे लेकरं बाळ सगळे काही बिमार पडते. पाणीच नाही बिलकुल आमच्या तिथं.
किती दिवसापासून असं आहे?
बऱ्याच दिवसापासून आहे.
किती दिवसांत काही मंजूर झालेले आहे का तुमचं पाणी?
हा, झालेलं आहे, पण करत नाही ना लोक.
वत्सलाबाई गोडके.
काय काय समस्या जिल्हा परिषदला आलंय का?
पाण्यासाठी आलो आम्ही. पाण्याचे आम्हाला लय दैन आहे. आमचे नादन नादन लेकरं पाणी आणते 10-10 वर्षाच्या मध्ये. आणि आम्हाला हे याच टाकी करून ठेवली, 6 महिन्याच्या पुढे झाली तर पाणीच नाही त्याला.
पाईपलाईन वगैरे झालेली आहे?
पाईपलाईन झाली, सगळं झालं, तुट्या लावायचेच राहिल्या. आणि ते म्हणते की आम्हाला हे देईना शासन, मान्यता देईना.
ग्रामपंचायतवाले काय करत नाही का ग्रामपंचायत?
ग्रामपंचायतवाले कोणी येत नाही आमच्या गावात, सरपंच येत नाही, ग्रामपंचायत कोणीच येत नाही.
पंचायत समितीला गेलं तर काही सभापती काही म्हटले का? व्हिडिओ
पंचायत समितीला कोण नाही गेला आम्ही.
मॅडम काय म्हणे काही?
मॅडम भेटल्या.
काय म्हणते मॅडम?
तुमच्या गावाचेच राहिले तर ते म्हणते की MIDC मान्यता देना, MIDC मान्यता देना. मग आता MIDC आम्हालाच का देना? आमचं काय आधीशी गाव आहे का?
MIDC वावर घेऊन तरच MIDC होती आमच्या वावरामध्ये MIDC.
हे कोणत्या गावचं आहे तुम्ही आता हे?
नाथनगर, नाथनगर वडखा.
कुठं आलं ते?
चंद्र MIDC.
MIDC ते नाथनगर. आणि आम्हाला टाकी जवळ आहे.
वावरामध्ये
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.